धक्कादायक वडनेर भैरव हद्दीत टोमॅटोच्या शेतात गांजाची लागवड, पोलिसांचा छापा, तेरा लाख रुपये किमतीचे दोनशे पंधरा किलो गांजाची झाडे जप्त. नाशिक जिल्ह्यातील ग्रामीण भागात अवैध व्यवसायांचे समूळ उच्चाटन करण्यासाठी पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने यांनी पोलीस ठाणे निहाय कारवाई करण्याचा आदेश दिलेले आहेत. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखा व वडनेर भैरव पोलिसांनी दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी वडनेर भैरव पोलीस स्टेशन हद्दीत गांजाची लागवड करणाऱ्या एका संशयितावर कारवाई केली आहे. याबाबत सविस्तर वृत्त असे की दिनांक सत्तावीस नोव्हेंबर दोन हजार चोवीस रोजी वडनेर भैरव पोलीस ठाणे हद्दीत तपणपाडा दुधखेड शिवारात काही संशयित गांजाची शेती करत असल्याची गुप्त बातमी स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे यांना मिळाली होती. त्यानुसार स्थानिक गुन्हे शाखा व वडनेर भैरव पोलिसांनी तपणपाडा दुधखेड तालुका चांदवड शिवारात राहणार रवींद्र राम नामदेव गांगुर्डे वय चाळीस वर्ष यांच्या मालकीचे शेत गट नंबर त्र्याऐंशी व चौऱ्याऐंशी या ठिकाणी छापा टाकला. या सदर छाप्यात बारा लाख त्र्याण्णव हजार साठ रुपये किमतीची दोनशे पंधरा किलो वजनाची पासष्ट गांजाची झाडांचा अवैध साठा जप्त करण्यात आलाय. यातील इसम रवींद्र गांगुर्डे हा त्यांच्या स्वतःच्या शेतात टोमॅटोच्या लागवडीमध्ये गांजाची गांजाच्या झाडाची बेकायदेशीररित्या लागवड करून विक्री करण्याच्या उद्देशाने जोपासना करताना आढळून आला. त्यानुसार त्याच्या विरुद्ध वडनेर भैरव पोलीस ठाण्यात गुन्हा रजिस्टर नंबर तीनशे अठ्ठावन्न ऑब्लिक दोन हजार चोवीस एनडीपीएस कायदा कलम बावीस कलम वीस आणि बावीस प्रमाणे गुन्हा दाखल करण्यात आला आहे. यातील आरोपी सदर गुन्ह्यात अटक करण्यात आली असून पुढील तपास चालू आहे. वरील गुन्ह्यातील आरोपी रवींद्र नामदेव गांगुर्डे यांच्या विरुद्ध यापूर्वी वडनेर भैरव पोलीस ठाण्यात जबरी चोरीचा गुन्हा दाखल आहे. सदर आरोपी हा गांजाच्या झाडाची लागवड करून त्याची विक्री कुठे व कोणास करणार होता याबाबत सखोल तपास पोलीस पथक करीत आहे. नाशिक ग्रामीण जिल्हा पोलीस अधीक्षक विक्रम देशमाने, अप्पर पोलीस अधीक्षक नाशिक ग्रामीण आदित्य मिरखेलकर, अप्पर पोलीस अधीक्षक मालेगाव अनिकेत भारती, उपविभागीय पोलीस अधिकारी मनमाड विभाग बाजीराव महाजन यांचे मार्गदर्शन व सूचनांप्रमाणे स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक राजू सुर्वे, वडनेर भैरव पोलीस स्टेशनचे सहाय्यक पोलीस निरीक्षक दिनकर मुंढे, सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक प्रकाश जाधव तसेच स्थानिक गुन्हा शाखेचे सहाय्यक पोलीस उपनिरीक्षक नवनाथ सानप, पोलीस हवालदार सुधाकर बागुल, प्रशांत पाटील, सतीश जगताप यांच्या पथकाने सदरची कारवाई केली आहे. Marathi Kesari news, Nashik.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.